नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी Swapnil Deshpande तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण शहर निवडलेलं आहे जालना. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ म्हणण्यामागे कारण आहे की जालनामध्येच श्री समर्थ रामदास स्वामी यांचं जन्मस्थान आहे जांब या गावी. त्यानंतर त्यांना सुद्धा नमस्कार करून आपण विषयाची सुरुवात करायची आहे. रेणुका माता ही सुद्धा प्रसिद्ध आहे जालनामध्ये. रेणुका माता, जांबुवंत महाराज. जांबुवंत महाराज हे हनुमानाचे अगदी भक्त, अगदी चांगले होते. मत्स्योदरी देवी, जांब समर्थ आणि गणेश मंदिर राजूर या सर्वांना नमस्कार करून, नमन करून आपण विषयाला सुरुवात करायची आहे. RAO SAHEB DANVE, ग्रामपंचायत ते खासदार प्रवास 2024. जालनामध्ये सध्या उभा राहिलेले, खासदारकीला उभा राहिलेले उमेदवार आहेत RAO SAHEB DANVE आणि त्यांची स्पष्ट बोलणे, त्यांची जालना शहरातल्या गावरान भाषा यासाठी ते चांगलेच प्रसिद्ध आहेत. बघूया आपण त्यांची राशी कुंडली काय म्हणते आणि त्यांचं 2024चं भवितव्य काय असेल. आणि महत्वाचं म्हणजे आपल्याला सांगायचं म्हणजे आपण जे गोष्टी सांगतो कुंडलीवरून त्याचे सांगितलेले अंदाज असतात. आपण कोणतीही अशी गॅरंटी देत नाही हेच निवडून येणार. आपण फक्त कुंडलीचा अभ्यास करून अंदाज सांगितलेले असतात. त्यामुळे गैरसमज कृपया करून घेऊ नका कोणीही की एखादा व्यक्ती निवडून येणार म्हणजे 100% निवडूनच येणार असतो, कारण देवानी स्वतःकडे काही गोष्टी ठेवलेल्या आहेत. अशीच एक गोष्ट आहे भविष्य, पण तरी सुद्धा मानवांनी थोडा प्रयत्न केलेला आहे भविष्य जाणण्याचा, तोच आपण या ठिकाणी करायचा असतो. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता व्हॉट्सअपवरती 9822119472 या नंबरला तुम्ही जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ हे आम्हाला पाठवून द्यायचं आहे. आम्ही तुमच्या कुंडलीचा अभ्यास करून तुमचे काही प्रश्न असतील तर त्याचं उत्तर देण्याचा, त्यामध्ये असणारे योग हे आम्ही तुम्हाला सांगू आणि त्या पद्धतीनं जर आपण वाटचाल केली तर नक्कीच आपलं व्यक्तिमत्व सुधारतं आणि आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या घटना सुद्धा पॉझिटिव्ह घडायला चालू होतात. वळूया आपल्या विषयाकडे, जास्त वेळ न घालवता. RAO SAHEB DANVE जन्म झाला 18 मार्च 1955 साली, शुक्रवार होता आणि जालनामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. धनुरास त्यांची येते, दिवसभर धनुरास आहे या दिवशी, त्यामुळे त्यांची रास ही धनु आहे आणि ही राशी कुंडली आहे. राशी कुंडली कोणाची बदलणार नाहीये त्या दिवसाची. धनु राशीमध्ये चंद्र आहे आणि धनु राशीमध्येच राहू आणि मिथुन राशीमध्ये केतू आहेत.
चंद्र आणि राहू एकत्र असण्याची या ठिकाणी शक्यता आहे. फक्त हा राहू 8 अंशावरती आहे आणि चंद्र हा सकाळ नंतर याला मूळ नक्षत्र समाप्त होतं, त्याच्यामुळे पूर्वाषाढा नक्षत्र त्यांची असावं. त्यामुळे अंशात्मक युती ही चंद्र आणि राहूची या ठिकाणी होत नाही आहे. धनुरास ही आपल्याला माहिती आहे. धनुरास अन्यायाविरुद्ध लढणारी रास आहे. अन्याय खपून घेतला जात नाही. कोण बोललं तर लगेच त्याच्यावरती रिप्लाय सुद्धा देणारे अशा पद्धतीनं स्पष्टपणे अशी ही धनुरास असती. धनुराशीचा राशी स्वामी गुरु आहे आणि गुरुसारखा ग्रह आणि अग्निरास अशा पद्धतीनं हे असल्यामुळे समाजसेवेची सुद्धा अशा लोकांना खूप आवड असते. मकर राशीमध्ये शुक्र आहे. शनीच्या राशीमध्ये शुक्र आहे त्यांचा. शनी आपल्याला माहिती आहे मंद ग्रह आहे आणि शुक्र म्हणजे शुक्र आणि शनी हे सुद्धा एकमेकांचे मित्र आहेत. आता आपण बघायला गेलो मंद ग्रह आणि शुक्र यांचा काय संबंध या ठिकाणी येतो आपल्याला बघायला मिळेल. त्यांचा विवाह झाला 1977 साली, जन्म झाला 55 साली, म्हणजे फक्त वयाच्या 22व्या वर्षी त्यांचा विवाह झाला. आत्ताच्या घडीला आपण जर 2024 ला बघायला गेलो तर 47 वर्ष त्यांचा विवाहाला झाले आणि अशी जोडीदार 47 वर्ष ज्यांनी त्यांना इतके वर्ष सहकार्य केलं, त्यांच्या बरोबरीनं पावलावर पाऊल ठेवून त्यांना सहकार्य करत आलेले आहेत. हे काम फक्त मकर राशीचा शुक्रच अशा पद्धतीनं करू शकतो. वैवाहिक जीवन चांगल्या पद्धतीनं व्यतीत होतं जर मकर राशीचा शुक्र असेल तर, आणि पत्नीची साथ सुद्धा भरपूर लाभते. कुंभ राशीमध्ये बुध आहे. कुंभ राशी बौद्धिक रास आहे, शनीची रास आहे आणि अशा राशीमध्ये बुध आहे आणि बुधासारखा बौद्धिक ग्रह कुंभ राशीच्या बौद्धिक राशीमध्ये असल्यामुळे हुशारी ही त्यांची वाखाणण्याजोगी आहे. त्यांनी जी चिकाटी सुद्धा ठेवलेली आहे भाजपमध्ये पहिल्यापासून असल्यामुळे याचंच फळ असेल की आता त्यांना 2024 ची जालनाची उमेदवारी त्यांना मिळालेली आहे. रवी मीन राशीमध्ये आहे. रवी आणि गुरु सुद्धा एकमेकांचे मित्र आहेत आणि रवी सुद्धा मीन राशीमध्ये असल्यामुळे फक्त सामान्य कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला आणि लहानपणापासून त्यांना समाजसेवेची भरपूर आवड होती आणि त्याचीच सुरुवात त्यांनी ग्रामपंचायतीमार्फत त्यांनी केली आणि भाजपने त्यांची गुण ओळखले, वरच्या लोकांनी त्यांचे गुण ओळखले, त्यांचे गुण डेव्हलप केले आणि त्यांना म्हणजे आपण जे म्हणतो ना लोखंड आहे की सोनं आहे हे पारखून कसं बघितलं जातं तर त्याला उष्णता देऊन लोखंड लगेच जळून जातं, पण सोनं आणि त्याला जे पैलू पाडले जातात हे फार आणि मगच त्याला त्याच्यामध्ये किंमत तयार होते. अशा पद्धतीनं त्यांनी पैलू जसे मोठे मोठे होत जातील तसे भाजपने त्यांना पैलू पाडत गेलेत आणि आता आपल्याला या ठिकाणी त्यांचा हिरा बघायला या ठिकाणी मिळतो, दागिना चांगल्या पद्धतीने बघायला मिळतो.
मेष राशीमध्ये मंगळ आहे. मेष राशी मंगळाची रास आहे आणि मेष राशीमध्येच मंगळ असल्यामुळं स्वराशीचा मंगळ आहे. अत्यंत शुभ असा हा मंगळ त्यांच्या कुंडलीमध्ये आहे. म्हणजे त्यांना जमिनीचे सुख चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. त्यानंतर जे काही अनेक अडचणी किंवा मंगळ ग्रह जर बिघडला असल्यामुळे तसे काही या ठिकाणी त्यांना अडचणी वगैरे येण्याची शक्यता या ठिकाणी नाही आहे. त्याशिवाय धाडस सुद्धा ते योग्य पद्धतीनं विचार करून करू शकतात, कारण बुध हा सुद्धा त्यांच्या कुंडलीमध्ये चांगला आहे. मिथुन राशीमध्ये केतू आणि मिथुन राशीमध्येच गुरु आहे. केतू 8 अंशावर आहे आणि गुरु 27 अंशावरती आहे. अंशात्मक युती नाही आहे, त्यामुळे चांडाळ योग होत नाहीये. गुरु केतू सुद्धा एकत्र असणं चुकीचं असतं आणि गुरु राहू सुद्धा एकत्र असणं चुकीचं असतं. परंतु हा अंशात्मक योग नसल्यामुळे गुरु हा त्यांच्या कुंडलीमध्ये चांगला आहे असं म्हणायला हरकत नाही. संतती सुख सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं, मिळालेलं सुद्धा असेल आणि ते सुद्धा भविष्यामध्ये राजकारणामध्ये येऊ शकतात. कर्क राशीमध्ये हर्षल आहे, नॉर्मल आहे. या ठिकाणी सिंह राशीमध्ये प्लुटो आहे आणि तूळ राशीमध्ये शनी या ठिकाणी हा सगळ्या कुंडलीमध्ये सगळ्यात चांगला आहे. त्यामुळे सामान्य कुटुंबामध्ये सुद्धा जन्म घेऊन ते आता अनेक वेळा खासदार सुद्धा राहिलेले आहेत आणि राज्यसभेमधल्या निवडणुका सुद्धा ते निवडून आलेले आहेत. तूळ राशीतला शनी हा अत्यंत खडतर परिश्रम घेऊन वरती आणतो आणि जे यश देतो ना ते कायमस्वरूपी आयुष्यभराचं देतो. त्यामुळे ना आयुष्य सुद्धा चांगल्या पद्धतीचं मिळालं आहे, पत्नीचं सुख सुद्धा चांगल्या पद्धतीनं मिळालेलं आहे. शनी हा कुंडलीमध्ये चांगला असणं हे फार महत्वाचं असतं मित्रांनो. आणि राजकारणासाठी तर चिकाटी एवढी ठेवावी लागते, लगेच नाराज होऊन चालत नाही. आणि हे असे व्यक्ती आहेत, पहिल्यांदा देश, त्यानंतर राज्य आणि त्यानंतर स्वतः असे विचार करणारे हे लोक आहेत. त्यामुळे यांना चिकाटी ठेवल्यामुळं त्यांना आता नक्कीच यश मिळेल. आणि जर कुंडलीच्या आपण सध्याच्या ग्रहमानानुसार आपण जर बघितलं तर गुरु हा सध्या वृषभ राशीमधून जात आहे आणि धनुरास आहे. या गुरुची 10व्या स्थानावर राशी कुंडलीप्रमाणे 10व्या स्थानावरती दृष्टी शुभ पडत असल्यामुळे, नवपंचम पडत असल्यामुळे त्यांना या निवडणुकीमध्ये यश मिळायला हरकत नाही असं माझं अंदाज आहे. बघूया काय होतंय, 4 जूनला आपल्याला कळेलच. पण त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत या निवडणुकीसाठी. बघूया 4 जूनला काय होतंय, पण त्यांना निवडून यायला काही हरकत नसावी असं माझं या ठिकाणी स्वमत आहे. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्की पाठवू शकता. आपला फोन नंबर आहे 9822119472. आणि जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला सुद्धा नक्की विसरू नका. नमस्कार.